तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर jalsampada विभागाचा जो कालचा स्कोर आहे आणि कालचा जो त्यांनी निकाल दिलेला आहे त्याच्यावरती भरपूर असे डोकेदुखी मुलांमध्ये तयार झालेले आहे. भरपूर मुलांमध्ये जे आहे निराशाचं वातावरण तयार झालेलं आहे. याच्याकरता संपूर्णपणे जे आहे ते TCS कंपनीचं नॉर्मलायझेशन जबाबदार आहे आणि याला जे खतपाणी गव्हर्नमेंट कुठं ना कुठे TCS कंपनीला घालत आहे, त्याच्यामुळे मुलांचं जे अभ्यास करणारे मुलं आहे त्यांचं नुकसान होत आहे. याच्यावरती मी कालचा एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या व्हिडिओवर भरपूर लोकांच्या कमेंट आलेल्या आहेत. त्या कमेंट काय आहे ते बघा, तुम्हाला कळेल की नक्की काय घोळ झालेला आहे. आणि परतच तुम्हाला याच्यात दिसणार की सेम शिफ्ट असेल, म्हणजे एकाच शिफ्टला पेपर दिलेला, एका विद्यार्थ्याचे मार्क 10 ते 12 मार्क वाढतात आणि एका विद्यार्थ्याचे काहीच मार्क वाढत नाही किंवा मायनस होतात. जर नॉर्मलायझेशनमध्ये एकाच शिफ्टच्या पेपरामध्ये अशा घोळ होत असेल तर बाकीच्या पद्धतीवर विश्वास ठेवायचा कसा, हा फार मोठा प्रश्न मुलांकडे आहे. तुम्ही कमेंटमध्ये जर वाचाल तर तुमच्या लक्षात येईल की काय नेमका गोंधळ झालेला आहे. तर मुलांच्या ज्या कमेंट आहेत त्या महत्त्वाच्या काही काही कमेंट मी तुम्हाला इथे दाखवू इच्छितो. तर ही पहिली कमेंट बघू शकता मित्रांनो, सर कोर्ट केस करून फर्स्ट आन्सर कीनुसार पर्सनल स्कोअरचे मार्क पब्लिक समोर डिक्लेअर करायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे यांचं म्हणणं आहे की आता ह्यांनी जे TCS company आहे त्या TCS कंपनीवर आपल्याला कोर्ट केस करून त्यांचे जे मार्क आहे ते पब्लिश करायला पाहिजे. ॲक्च्युली याला मला वाटतं की कोर्ट केसची काही आवश्यकताच नाही आहे. जर तुम्हाला निष्पक्षपणे जर भरती करून घ्यायची आहे तर प्रत्येक शिफ्टचे मार्क, प्रत्येक विद्यार्थ्याचे मार्क डिक्लेअर करून सगळे जे आहे कोणत्या शिफ्टचा स्कोअर किती आहे, कोणत्या शिफ्टला किती नॉर्मलायझेशन आहे, कोणत्या शिफ्टचा किती ॲव्हरेज आहे, याच्यानुसार सगळं डिक्लेअर करून जे आहे पारदर्शकता आणायला पाहिजे होती. परंतु TCS company प्रत्येक परीक्षेमध्ये हाच गोंधळ घालत आहे. ठीक आहे, तर ही जी मागणी आहे ती मागणी व्हॅलिड आहे, परंतु याच्यावर TCSवर कसलाही कंट्रोल नसल्यामुळे ते मनमानी कारभार करत आहे. ठीक आहे, याच्यानंतर कोणत्या बेसवर ते ठरवतात, त्यांना जे उत्तर नाही आले तर कठीण आणि उत्तर आले तर सोपं असं का? बरोबर आहे यांचं. जर एका शिफ्टला समजा सगळे हुशार विद्यार्थी भेटत असेल किंवा होऊ शकते, कारण की जर TCS company आहे तेच ठरवत असतात की कोणता विद्यार्थी कोणत्या शिफ्टला पेपर देणार आहे. ठीक आहे, समजा साहजिक जर एका शिफ्टला जर पूर्ण अभ्यास करणारे विद्यार्थी मिळाले तर त्यांचा साहजिकच जो स्कोअर आहे, ॲव्हरेज शिफ्टचा जो ॲव्हरेज आहे तो हाय जाणारच आहे. मग का पेपर सोपा होता का? आणि ज्या एखाद्या शिफ्टला समजा बगर अभ्यास करणारे विद्यार्थी मिळाले त्यांचा ॲव्हरेज कमी झाला तर मग ते हुशार विद्यार्थी आहेत का? हा फार मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आणि हे नॉर्मलायझेशनचा सगळ्यात मोठा गोंधळ ह्या TCS कंपनीने घातलेला आहे, कारण की एकाच शिफ्टच्या विद्यार्थ्यांचे एकाचे मार्क वाढत आहे आणि एकाचे मायनस होत आहे. हे कोणतं नॉर्मलायझेशन आहे हे कोणाला आतापर्यंत कळलेले नाही. चला यांचे कमेंट वाचूया. कोणत्या बेसवर ते ठरवतात त्यांना जे उत्तर नाही आले तर कठीण आणि उत्तर आले तर सोपं असं का? पण त्या कॅन्डिडेटसाठी ते कसे ठरतात आणि कोणत्या शिफ्टला कोणत्या एक्झामला बोलावायचे ते TCS ठरवते ना.
पण त्यामध्ये कॅन्डिडेटचा काय दोष? नॉर्मलायझेशनची पद्धत एक बोगस पद्धत आहे आणि ही वैज्ञानिक पद्धत नाही असं याचं म्हणणं आहे. आणि यांचं जे रिप्लाय आहे साहजिकच बरोबर आहे मित्रांनो. याच्यानंतर सेम मार्क असून एवढेच 10 वाढले आणि सेम मार्क्स असून एखाद्याचे 10 वाढले आणि त्याच मार्कवाल्यांचे 10 मार्क कमी झालेत, असं कसं? तर ठीक आहे, हा घोटाळाच आहे असं यांचं म्हणणं आहे. नंतर आहे परिमंडळानुसार अथवा जिल्ह्यानुसार मेरिट नको, ऑल महाराष्ट्र पातळीवर मेरिट लागायला पाहिजे सर्व परीक्षांचे. बरोबर आहे, सर्व परीक्षांचे जे ऑल महाराष्ट्र आहे त्याच्यावर मेरिट लागायला पाहिजे आणि जे आहे जिल्हा पातळीवर मेरिट लावणे सध्या तरी बंद करायला पाहिजे, जसा हा घोळ दिसत आहे त्याच्यानुसार. नंतरची कमेंट वाचू मित्रांनो. नंतरची कमेंट बघू शकता, इथं परिमंडळानुसार अथवा जिल्ह्यानुसार एक कमेंट वाचलेली आहे. आता पुढची बघा, एका प्रियंका पाटील यांनी हा मेसेज केलेला आहे की प्रणाली सत्यवान मेश्राम 197 मार्क, या ताईला तलाठी चंद्रपूर येथे फक्त 111 मार्क आहेत. म्हणजे प्रणाली सत्यवान मेश्राम हिला 197 मार्क आहे असं यांचे म्हणणे आहे आणि हिला तलाठीमध्ये फक्त 111 मार्क होते. तर 111 मार्कावरून 197 मार्क म्हणजे तलाठीला 111 मार्क आणि जलसंपदा विभागाला WRDला 197 मार्क हे पॉसिबल आहेत का, असा यांचा प्रियंका पाटील यांचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर स्वप्नील पुरी म्हणतात हो ना, आमचे वाढलेच नाही, म्हणजे यांचेसुद्धा मार्क वाढलेले नाही असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. नंतर छत्रपती संभाजीनगरमधील पहिला 196 मार्क शक्यच नाही, WRDमध्ये सगळा घोळ आहे. ठीक आहे. तर मला वाटते छत्रपती संभाजीनगरमधला जो पहिला तो 199 मार्क बहुतेक आहे, त्याला यांचं 196 मार्क लिहिलं तरी 196 मार्क शक्य नाही, कारण की जो पेपरची लेवल होती फार हार्ड लेवल होती आणि त्या हार्ड लेवलच्या पेपरमध्ये जर 200पैकी 199 किंवा 196 मार्क पडत असेल नॉर्मलायझेशन नंतर तर नक्कीच प्रश्न उठणार आहे. याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे संभाजीनगरला काही मुलांचे 1 ते 1.5 मार्क वाढले. टॉपर कॅन्डिडेट जो आहे त्याला 199चा मार्क आहे, हे शक्य नाही. पेपरची जी कठीण पातळी पाहता हे जे आहे ते स्वप्न आहे. ठीक आहे, असं यांचं म्हणणं आहे. तर संभाजीनगरला काही मुलांचे 1 मार्क वाढला तर काहींचा 1.5 वाढला आहे, परंतु जो टॉपर विद्यार्थी त्याला 199 मार्क आहे आणि पेपर इतका कठीण होता की हे पाहता फक्त स्वप्नामध्ये येऊ शकते असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. तर संभाजीनगरचे जे आहे ते 199 मार्काचा जो टॉपर आहे, पेपर जो इतका एवढा कठीण असताना 199 मार्क कसे काय भेटू शकतात, हे स्वप्नातसुद्धा शक्य नाही असं यांचं म्हणणं आहे. याच्यानंतर जे पोस्टमध्ये नॉर्मलायझेशन आहे त्यांचा रिझल्ट पुन्हा लावायला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे की ज्या पोस्ट नॉर्मलायझेशन असेल त्यांचा रिझल्ट पुन्हा सरसकट लावायला पाहिजे असं यांचं मागणं आहे. याच्यानंतर आहे हेच पेपर MPSCकडे दिले तर पहिल्या 100मधला 80 पोरांना टिकणार पण नाही असं यांचं म्हणणं आहे. जर हे पेपर जर MPSCने घेतले तर पहिल्या 100मध्ये जे टॉप विद्यार्थी आहे पहिल्या 100च्यापैकी 80 पोरं ह्या इथं टिकणार नाही असं यांचं म्हणणं आहे. आणि जे पेपर आहे ते MPSCकडे खरंच आता द्यायला पाहिजे, कारण की आता वेळ अशी आलेली आहे की जर MPSCकडे पेपर दिलेले नाही तर मुलांचं जे अभ्यास करणाऱ्या मुलांचं आहे ते भविष्य धोक्यात आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता ज्याला 140 मार्क आहेत त्यांचा कोणाचाही मार्क वाढलेले नाही, मग ते सेम शिफ्टचे असो की वेगळ्या शिफ्टचे असो. ठीक आहे. 140वाल्यांना अवघड सोपा गेला असेल की नाही असं नॉर्मलायझेशन त्यापेक्षा तर तलाठीचं बरं होतं. ठीक आहे. म्हणजे 140 मार्कावाल्या ज्यांना असेल त्यांच्या कोणाचेच मार्क वाढले याच्यापेक्षा तलाठीचे नॉर्मलायझेशन बरं होते असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. कमेंट बघा मित्रांनो, यांचं आहे की सर अंशकालीन पदवीधर कर्मचारी माझे 8 गुण कमी झाले आहे. ठीक आहे. म्हणजे यांचे 8 गुण कमी झाले असं यांचं म्हणणं आहे. आणि याला नॉर्मलायझेशन असे म्हणतात का की काहींचे मार्क वाढत आहे तर काहींचे कमी होत आहे. नंतर हे कमेंट बघा मित्रांनो, माझे 156चे 157 झाले, माझ्या मित्राचे 142चे 153 झाले, शिफ्ट सेम होती, नॉर्मलायझेशन चुकीचे आहे. म्हणजे बघा मी तुम्हाला सांगितले एका शिफ्टवाल्याचे या 156वाल्या विद्यार्थ्याचा एकाच शिफ्टला पेपर असताना 157 झाला, म्हणजे फक्त 1 मार्क वाढलेला आहे. आणि त्याच्या मित्राचे 142 मार्क होते आणि एका शिफ्टचा म्हणजे सेम शिफ्टचा विद्यार्थी असूनसुद्धा त्याचे इथे 11 मार्क वाढलेले तुम्हाला दिसत आहे. म्हणजे याला हे जे नॉर्मलायझेशन आहे ते कसल्या बेसिकवर केलं जात आहे ते फक्त TCS company चांगल्या प्रकारे सांगू शकते. ठीक आहे. नंतर आहे सर कट ऑफ कधी लागेल असा यांचा प्रश्न आहे. कट ऑफला थोडा वेळ लागणार आहे. पुन्हा रिझल्ट लावा असं यांचं म्हणणं आहे. तर पुन्हा रिझल्ट लावणे मला तर वाटत नाही, कारण की तलाट्यासुद्धा जो गोंधळ झाला त्याला शासनाचा पूर्ण पाठिंबा आहे, यालासुद्धा शासनाचा पूर्ण पाठिंबा राहणार असं मला वाटत आहे. त्याच्यामुळे पुन्हा रिझल्ट जो लागेल तो लागणे शक्य नाही असं मला वाटत आहे. आता कुठेतरी विद्यार्थ्यांनी एक येण्याची गरज झाली आहे मित्रांनो. विद्यार्थ्यांनी एकत्र आल्याशिवाय हा गोंधळ जो आहे ते तो थांबणार नाही आहे. त्याची कमेंट बघा मित्रांनो, माझे 118चे 109 मार्क झाले, तर 118वरून 109 म्हणजे 9 मार्क यांच्या कमी करण्यात आलेला आहे. तर त्याच्यामध्ये TCS कंपनीला यांनी धन्यवादसुद्धा दिलेला आहे. नंतर आहे पेपर रद्द करण्यात यावी, MPSCकडून घेण्यात यावी, सर्वांची हीच मागणी आहे. परंतु शासन त्याला मान्य करत नाही की TCS कंपनीनेच पेपर घ्यावे असे शासनाचा हट काय ते अजून कळलेलं नाही. तर नंतर आहे सर्व घोड आहे असं यांचं म्हणणं आहे. नंतर माझे 98वरून 111 मार्क झाले असं यांचं म्हणणं आहे. तर अशा प्रकारच्या कमेंट आहे विद्यार्थी मित्रांनो. मी काही काही कमेंट इथे घेतलं, सर्व कमेंट वाचणे इथे शक्य नाही. परत आता जी जलसंपदा विभागाचे कट ऑफ जो लागेल, नंतर आणखी जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसला किती विलंब होतो किंवा याच्यावर काही ऑब्जेक्शन येतात का हे बघणे फार गरजेचं आहे. कारण की घोळ तर झाला आहे तुम्हालासुद्धा माहीत आहे. कारण की जे लिस्ट आलेली आहे, मार्क एवढे हार्ड पेपरला एवढे 199 मार्क पडत असेल तर मग मुलांनी काय करावं हा फार मोठा प्रश्न इथे उपस्थित झालेला आहे. बाकी काही अपडेट माहिती मिळाली तर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा वेळोवेळी प्रयत्न करत जाईल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.